म्हणजे घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना भरघोस मतांनी विजयी करा.
माझं नाव अंजना भगवान सांगळे, केडगाव देवी शास्त्रीनगर. शास्त्रीनगरचा विकास असा आहे की आज सकाळी आमच्या इकडं अं, भैयाची रेली आली होती. पण सांगायचं तात्पर्य असं आहे की त्यांचं काम अगदी चांगल्यापैकी आणि हे महिला मंडळासाठी तर हे आमच्या भजनी मंडळाचं असेल, कुठलं काही काम असेल तर ते एक नंबरला आम्हाला पुढं होऊन अं, त्यांचा खूप म्हणजे मोठा हात असतो आम्हाला. मध्ये एक त्यांनी कार्यक्रम केला, सुंदर त्यांचं काम चालू आहे शास्त्रीनगरमध्ये. एक त्यांनी आम्हाला आता ए- हा शास्त्रीनगर पूर्ण नगरमध्ये तर आहे, पण शास्त्रीनगरमध्ये तर पूर्ण आहे.
शास्त्रीनगर मध्येच नाही पण सगळ्या पूर्ण नगर जिल्ह्यामध्ये.
पण शास्त्रीनगरचा विकास आहे की त्यांनी आमच्या हनुमान मंदिरासाठी मदत केली, जे राहिलेल्या कामासाठी त्यांनी आश्वासन दिलेलं आहे, जे रोडचे काम आमचे अर्धवट राहिलेले आहेत, तर आम्हाला भैयांनी आता एक शब्द दिला की बाबा मी जर आता माझी ही येणारी गोष्टी माझी जर चांगल्या पा पैकी जर माझे हे जर गोष्टीचं मला फळ मिळालं तर एक नंबरला मी तुमच्या सर्व नगरमधला विकास करणार आहे, असा शब्द पण दिला. आणि तो भैयाचा जो आहे तो शब्द तो पूर्ण असतो. म्हणून आम्ही असं म्हणतो की विश्वास जुना आणि संग्राम भैया पुन्हा जे राधे जे राधे राधे. हं?
भेटला ना आम्हाला.
हो, भेटला भेटला. हा, त्याचा पण लाभ भेटला. लाडक्या बहिणीचा तर आम्हाला सगळ्याला लाभ भेटलेला आहे. आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक बी अशी नाही की बहीण की तिला ला, लाभ मिळाला नाही. आणि आता पण असं आहे की लाडक्या बहिणीचा असं आहे की भावाचा सत्कार झाला पाहिजे आणि आमचा भाऊ विजय झाला पाहिजे, अशी आमची इच्छा आहे. धन्यवाद.
मध्ये राहतो आम्ही. आमच्या केडगावमध्ये बरेचसे ड्रेनेज, रोड, रस्ते, बरेचसे सुविधा संग्राम भैया दादा यांनी सर्व प्रकारचे कामे विकसितपणे नीट पार पाडले आहेत. तरी त्यांनी आतापर्यंत कुठेही आमच्या कामात विस्कळीतपणा येऊन दिलेला नाही. तरी सर्व आम्ही महिला केडगावमध्ये ग्रामस्थ महिला किंवा आमच्या सर्व सहकारी महिला दादांना पूर्णपणे पाठिंबा देऊन त्यांना भरभरून मताने सहकार्य विजयी करू. धन्यवाद.
आज केडगाव येथे माननीय आमदार संग्राम भैया यांच्या प्रचार फेरीनिमित्त आम्ही केडगावमध्ये जमलेलो आहोत. आपल्या नगर शहराला आज सर्वसमावेशक असं काम करणारं नेतृत्व लाभलंय. केडगावमध्ये जवळपास शंभर कोटीचा निधी असेल, लिंक रोडचा असेल, कांदा मार्केट रोड असेल, शाहूनगर रोड असेल, अंतर्गत रस्ते असतील, नगर शहराच्या बरोबरीने केडगाव उपनगरालाही त्यांनी निधी दिलेला आहे. नगरच्या वेगवेगळ्या भागात त्यांनी उद्यानांसाठी आठ उद्यानं मंजूर केलेली आहेत. तसेच स्पोर्ट्स स्टेडियम असेल आपल्या भागात असेल, अरुणोदय अं, सारसनगरचं स्पोर्ट्स स्टेडियम, सावडी भागात स्पोर्ट्स स्टेडियम, तसेच हॉस्पिटल आहे, बोरडगाव रोडला हॉस्पिटल काम चालू आहे सत्तर कोटचं, तिकडं सावडीमध्ये पण आरोग्य केंद्राचं काम चालू आहे. म्हणजे सर्व भागात शालेय शिक्षण असेल, आरोग्य असेल, क्रीडा असेल, वाडे पार्कसाठी पन्नास एक कोट त्यांनी निधी प्रस्तावित केलेला आहे, त्याचे पंधरा वीस कोट पहिला टप्पा वर्ग झालेला आहे. म्हणजे जीवनात ज्या ज्या गोष्टी आवश्यक त्या वेगवेगळ्या विभागासाठी त्यांनी काम केले, वेगवेगळ्या खात्यांसाठी निधी आणून सर्वसमावेशक विकास करण्याचा त्यांनी पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. असं नेतृत्व आपल्याला यापूर्वी लाभलं नव्हतं की पुढे लाभेल असं दिसत नाही. त्यामुळे या नेतृत्वाच्या मागे आपण सर्वांनी बहुमताने मतदान देऊन त्यांना विक्रमी मताधिक्याने विजयी केलं पाहिजे.
आज करू चालू. आज केडगाव येथे संग्राम भैया यांच्या प्रचारानिमित्त Bhajap, R P I, Rashtrawadi, Shiv Sena आणि बहुजन आघाडी असे सगळे आम्ही एकत्र होतो.
एकत्र होतो आणि प्रचाराची आज इतकी जोरदार सुरुवात केडगावमधून देवी मंदिरापासून झालेली आहे. पहिली एक फेरी झालेली आहे केडगावमध्ये, केडगाव वेस्ट ते शाहूनगरपर्यंत, तेव्हा पण चांगला प प्रतिसाद फेरीला भेटलेला आहे. लोकांचा पण प्रतिसाद आहे भैयांना आणि संग्राम भैया प्रचंड मताने हे पन्नास हजाराच्या पुढे लीडने येतील हे मला खात्री आहे. आणि त्यांनी केलेला विकास केडगावमध्ये रस्ते असतील, काही सभागृह असतील त्या माध्यमातून आणि छोटे मोठे करोनाच्या काळात जे कामं केली, करोनामध्ये ज्या लोकांना मदत केलेली आहेत, आता लाडके बहीण फॉर्म भरण्यासाठी पण त्यांच्या ऑफिसने भरपूर मदत केलेली आहे. त्यामुळं लाडक्या बहिणीमुळे आज भैयांना भरपूर मतदान असं होणार आहे आणि भैया शंभर टक्के निवडून येतील अशी खात्री आहे. भाजपच्या वतीने मी सांगू शकतो.
विश्वास जुना, विश्वास जुना, महायुतीचा
राम भैया विजय असो.